हजार रुपये अनुदान सरकारकडून भेटेल, पण त्याच्यातला वीस टक्के लोकवाटा आणि जो कॅटेगरीत असेल म्हणजे एस सी एस टी साठी त्यांना दहा टक्के लोकवाटा हा कंपल्सरी भरायचा आहे. त्याच्यानंतर एखादा म्हणून मी वस्तू घेतो, माझ्या वस्तूची किंमत दोन लाख रुपये, सरकार त्याला दोन लाख रुपये देत नाही. तुम्हाला त्या योजनेतून फक्त किती रुपये भेटणार आहे? चाळीस हजार रुपये भेटणार. जे वीस टक्के हे वीस टक्के कट होऊन चाळीस हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत.
वीस टक्के द्यायची.
बरं, आपलं काय होतं, शेततळ्याच्या वेळेस काय केलं, यादी केली, भली मोठी यादी झाली, सगळ्यांनी नावं दिली. त्याच्यानंतर आपण लकी ड्रॉ केला, त्याच्यात नावं आली. ज्या शेतकऱ्याला ऍक्च्युअल लाभ घ्यायचा होता ते शेतकरी बाजूला राहिले. नावं दिलेल्या शेतकऱ्याला मी झालं एक वर्ष फोन करतो, तुमच्या शेततळ्याचं काय, तुमच्या शेतकऱ्याचं काय, ते करीत नाही. पुढच्या शेत शेतकऱ्याला तो लाभ देत देता येत नाही आपल्याला. त्याच्यामुळं आता जेवढे नावं दिलेत एवढ्यातून आपण लकी ड्रॉ करणार आहे. ज्याचं नाव निघन याच्यात, त्याच्यातून शंभर वस्तूतून वस्तू आहे, त्याला जी वस्तू वाटून त्यांची घ्यायची, त्याला जीएसटी बिल लागणार आहे. त्या शेतकऱ्याच्या नावावर जमीन असायला पाहिजे, हम्म त्याच्या काही अटी आहेत. त्याच्यानंतर एखाद्या शेतकऱ्यांनी जरी समजा मोठी वस्तू घेतली, आपल्या क्रायटेरिया जी वस्तू आहे त्याच ज्या वस्तू आहेत तेवढ्यातून जर वस्तू घेतली आणि ती जर समजा वस्तू पन्नास हजारापेक्षा जास्त रुपये किमतीची असली तर त्याला स्वतः पदरून ते पैसे घालायचे, सरकार त्याला पैसे देत नाही. चाळीस हजार रुपये त्याला भेटू शकतात. वीस टक्के लोकवाटा आपल्याला भरावं लागणार आहे. जे कॅटेगरीतले माणसं आहेत त्यांना दहा टक्के लोकवाटा कंपल्सरी भरायचाच आहे. सगळ्याला योजना कळली का?
हे पण सांगा.
आपण आता तीस लोकांचे नाव घेणार आहेत आणि तीस तीस लकी ड्रॉतून शेतकरी काढणार आहेत. तीस शेतकऱ्याला एकदा योजना भेटली, जरी समजा शेतकऱ्याचे नाव वाढले, काही वाढलं तर आपण परत हेच करणार, याच्यात कोणता फ्रॉड होणार नाही. पण परत काय म्हणणार तुम्ही तीस या तीस मत हा जो लकी ड्रॉ आपण काढू परत त्याच्यात हे तीस राहणार नाही, परत जरी नाव वाढले ते तीस त्याच्यात राहणार नाही, त्याच्या पुढचे राहते.
नाही, पुढच्या वेळेस लकी ड्रॉ काढताना पुढच्या वेळेस लकी ड्रॉ काढताना हे तीस लोक राहणार नाहीत त्याच्यात. हा,
समजा हे तीस लोकांनी जर घेतलं नाही काहीच, या जर हे तीस लोक निघाले तरी चाळीस भेटणार का?
आणि या तीस या तीस मधला जर कोणी घेतला नाही तर याच्या एक मिनिट सर, हे तीस लोक जे आहेत या तीस लोकातून एखादा कॅन्सल झाला, याच्यासाठी आपण दहा नाव एक्स्ट्रा काढून ठेवणार आहे.
आणि दोन लाख आहे चाळीस भेटणार.
पण तो कॅन्सल झाला तीस मधला तर लगेच आपण एकतीस वर त्यात ऍड करणार आहे. तीस लोकांना आता द्यायचं आहे लाभ, तर आपण चाळीस लोक काढणार आहे. म्हणजे का तीस मधला एखादा गळाला तर आपण त्यातला दहा
चाळीस काढू नका, चाळीसच काढायचे.
पुढच्या वेळेस तीसच काढा आता, पुढच्या वेळेस काढा.
पण तुम्ही दहा कोणते घालणार आहे?
दहा
चाळीस काढून दहा कोणते घालणार आहे?
हा.
नाही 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 तसं नाही,
एक साईडला रे दर्शनाला जाऊ दे त्यांना.
तसं नाही करायचं. आपण काय करू राहिलो माहितीये का, तीस लोक जे काढणार आहेत त्यांना लाभ देणार आहेत, जे दहा काढणार आहेत ना ते फक्त या तीस मधला कॅन्सल झाला तर त्यातले दहा घेणार आहेत, असं करणार.
ती पण शिलाईच करायची. त्यातला पहिला घ्यायचा, मग त्यातला पहिला घ्यायचा.
कळलं का? तसं पहिला त्यातला घ्यायचा. एका कुटुंबातलं एक नाव आहे. हा.
घेतलाय, डायरेक्ट घेतला.
आता कोणाला याच्याबद्दल काही शंका, छोटू योजनेबद्दल काही शंका? कारण तुम्ही शेतकऱ्याचे शेततळे भेटलेले तुम्हाला नाही का, त्याच्यात आपण हेच हेच नाही का लकी ड्रॉ पद्धतीने केलं होतं, ते पण मंदिरात केलं होतं. आता कोणाला काही शंका असली तर विचारून घ्या, आपण नाही का पुढचे आपल्याला हे करायला. आता आपण याच्यात चिठ्ठ्या केलेल्या आहेत, याच्यात सगळ्यांचे नाव आहेत, सगळ्यांच्या समोर नाव घेतले, याच्यात कोणाला काही शंका? आता आपण एक छोटा मुलगा इथं त्याच्या हाताने आपण हे चिठ्ठ्या सगळ्या हे करून घेऊ. दोन नाव राखले म्हणजे
अजून कोणी राहिलं असलं तर त्यांचं नाव द्या बरं का.
हा आपण शूटिंग चालू राहू द्या.
घरी त्यांचं नाव नका देऊ बरं.
आपण बरं का.